जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
मानव विकास मिशन अंतर्गत सुरू असलेली बस तळोदा तालुक्यातील भवर गावाजवळ सकाळच्या सुमारास पलटी झाली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याने जखमींना तळोदा येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. अक्कलकुवा आगाराअंतर्गत येत असलेले तळोदा तालुक्यातून अपघाताची घटना घडली आहे. तळोदा बस स्थानकातून मानव विकास मिशनची बस वाल्हेरी या ठिकाणी रवाना करण्यात आलेली होती. वाल्हेरी ते तळोदाकडे येताना भवरपर्यंत मुलींची संख्या 70 ते 80 पर्यंत होती. जवळजवळ या विद्यार्थिनी 15 वर्षाच्या आतील असाव्यात. वाहन चालकाच्या वाहनावरील ताबा सुटल्याने भवर गावाजवळ वळण रस्त्यावर बस पलटी झाली. बस पलटी होताच परिसरातल्या नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. वेळेवर आरोग्य विभागाची अँब्युलन्स व काही मुलींना खाजगी वाहनातून तळोदा शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. अपघात झाला त्यावेळी एकच आरडाओरड आणि किंचाळ्या बसमधून येत होत्या. मदत कार्य वेळेस मिळाल्याने जखमी विद्यार्थिनींना वेळेवर उपचारासाठी रवाना करण्यात आले व आरोग्य विभागाकडून उपचाराचे कार्य सुरू झाले. बसवाहक यांना किरकोळ दुखापत झालेली असून त्यांच्यावर देखील उपचार सुरू करण्यात आले आहेत.